नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे आपण रेती गाळून ठेवलेले आहे. आपलं घर बांधायचं काम सुरुवात केली मित्रांनो. आणि आपण अशा पद्धतीने आपण पाण्याचं जुगाड बनवलेलं आहे, जेणेकरून आपल्या पाण्या हा भरपूर लागतो घर बांधण्यासाठी. म्हणून आपण इथं अशा पद्धतीने खाली पाल टाकून त्याला असं पाणी शेततळासारखं बनवलेलं आहे. आणि साईडला असं आपण नेट वगैरे लावून दिलेले आहे, म्हणजे जेणेकरून लहान पोरं वगैरे म्हणा किंवा आपले बकरं असतात, गाई ढोरं किंवा बैल असतात, ते असं येऊ नये म्हणून, कोंबडं वगैरे पिल्लं असतात ते येऊ नये म्हणून असं आपण त्याला नेट वगैरे एक एक मोकळं म्हणजे ठेवलेलं नाही, पूर्ण पॅक करून दिले आहे, म्हणजे जेणेकरून ते ह्याच्यात येणार नाही. जर असं राहिलं तर लहान मुलं पण असतात, खेळत असतात, म्हणून आपण ते पूर्ण पॅक करून ठेवलेलं आहे. पाहू शकता, लहान पोराचं पण जाणार नाही आणि कोंबडंसुद्धा जाणार नाही. अशा पद्धतीने आपण केलेलं आहे मित्रांनो जुगाड पाणीसाठी. आणि आपलं दगड वगैरे आणलेले आहे, आपलं दगड म्हणजे पाळ्या बांधण्यासाठी. असं पद्धतीने पाया वगैरे भरलेले गेलेले आहे. असं पद्धतीने आपण विटा वगैरे लावले गेलेले आहेत. तर भिंतीचं काम सुरुवात केलं आहे मित्रांनो. विटा वगैरे आणून ठेवले आहे, परत दरवाजा वगैरे आणून ठेवलेला आहे आपण. दरवाजाचं चौकट जे दरवाजा जे बसवले जातात त्यासाठी. आणि असं आपण पूर्ण मध्ये भिंतीसाठी पाया भरलेले आहे. परत दरवाजा पण पाहू शकता, चौकटी भरून ठेवले, परत विटा वगैरे आणून ठेवले मित्रांनो. पूर्ण ऑलरेडी मटेरियल आणलेले आणून ठेवले आपण. आणि अशा पद्धतीने आपण पाया भरणी केलेलं मित्रांनो. पाहू शकता, पूर्ण चौकट राऊंड मारलेलं आहे मित्रांनो. म्हणजे आपलं डायरेक्ट भिंती आपले तयार करायची जातात, डायरेक्ट बांधायची मित्रांनो. तसं पद्धतीने आपण लागणारे सिमेंट वगैरे, वाळू वगैरे सगळं आणून ठेवा मित्रांनो. पाहू शकता, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.